नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हीही तुमच्या शेतामध्ये मिरचीचं उत्पादन घेत असाल आणि शेतामध्ये उत्पादन घेत असताना तुमच्या मिरचीच्या झाडांवरती एखादा रोग येतो, जसं की आज आपण एका शेतकऱ्याकडे गेलो होतो, ते शेतामध्ये त्यांनी मिरचीचं उत्पादन घेतलेले जवळपास तीन हजार रोपे, त्यामुळे त्यांना मिरची लावून लगभग आता अठरा दिवस झालेले आहे आणि त्यांच्या शेतामध्ये शेतकरी मित्रांनो त्यांच्या झाडांना उंदीर झाडं कतरत होता, त्यासाठी आप त्याच्यावरती आज आपण उपाय शोधून काढलेला आहे. चला मग बघूया. तर सर्वप्रथम आपल्याला एक ते दोन किलो आपलं पीठ घ्यायचं आहे. पीठ घेतल्याच्या नंतर तुम्हाला मार्केटमधून कृषी सेवा केंद्रावरून ही जी मी तुम्हाला पावडर सांगितलेली आहे ती पावडर विकत आणायची आहे. ते पावडर जवळपास दीडशे ग्रॅम ती पावडर मिळत असते आणि ती मिळाल्याच्या नंतर ती तुम्हाला जे पीठ तुम्ही घेतलेलं आहे ती पिठामध्ये ती घ्यायची आणि हळूहळू त्यात कालवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्याच्या नंतर आपल्या हातामध्ये सर्वप्रथम ग्लव्स काढायचे, हाताला ते प्रॉब्लेम येऊ शकतो, शेतकरी मित्रांनी काळजी घ्यायला हवी. ते कालवल्याच्या नंतर तुम्ही सगळं मिक्स करावं. मिक्स झाल्याच्या नंतर शेतामध्ये घ्यायचं आणि प्रत्येक मिरचीच्या खोडाच्या जी खोडाच्या बाजूला ते तुम्ही जे मिक्स केलेलं जे मिश्रण असेल ते हळूहळू हळूहळू सर्वांनी प्रत्येक झाडाच्या खोडापाशी टाकून द्यायचं. चांगला रिझल्ट मिळतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.